नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण बघणार आहोत एका रिकाम्या चहा पावडरच्या बॉक्सला कानातले लावले तर तुम्ही हजारो रुपयांची बचत करू शकता. पैशांची बचत करणारी म्हणजेच मनी सेव्हिंगची ही आयडिया प्रत्येक गृहिणीला नक्की आवडेल, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली टीप आपली अशी आहे की इथे आपण सगळ्याच गोष्टीमध्ये मनी सेव्हिंग आज बघणार आहोत. सग पण तुम्ही जर माझ्या चॅनलवरचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तुम्हाला जर एखादं हँडमेड असं मस्त आरी वर्कचं ब्लाऊज घरच्या घरी तयार करायचं असेल, हँडमेड हे वर्क आहे, तर तुम्हाला हे वर्क बाहेर जर तुम्ही घ्यायला गेलात बनवून तर तुम्हाला खूप जास्त एक्सपेन्सिव्ह मिळतं आणि ह्याची किंमत खूप जास्त आहे. तर त्यामुळे तुम्ही जर याला घरी बनवलं तर अगदी खूप इझिली तुम्ही याला बनवू शकता. फक्त तुम्हाला डिझाईन क्रिएट करता आली पाहिजे. आणि जर तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन घरच्या घरी क्रिएट करायची असेल तर या पद्धतीने इथे मी फॅब्रिक ग्लूने पहिल्यांदा हे जे माझे गोल्डन कलरचे फ्लॅट गोल्डन मनी आहेत किंवा काही राऊंडमधले आहेत तर ते मी व्यवस्थित चिटकवून घेतले, स्टिक करून घेतले, जेणेकरून फॅब्रिक ग्लूने हे स्टिक केले की ते पटकन निघत नाही. त्यामुळे इथे आपल्याला ती पहिली डिझाईन तयार करून घ्यायची, त्यानंतर ती स्टिच करून घ्यायची. साध्या निडलने सुद्धा तुम्ही हे आरीवर्क व्यवस्थित करू शकता. हे सगळं आरीवर्क मी साध्या निडलने केले, त्यामुळे आरीवर्कची निडल किंवा रिंग या प्रकारची झंझट राहत नाही. ब्लाऊज जे आहे ते बेसिक असं स्टिच करून घेतलेलं होतं, म्हणजेच त्याला अस्तर लावून ते पहिल्यांदा जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या साईडच्या शिलाया मात्र जोडायच्या नाही. स्लीवसुद्धा अशा बनवून घ्यायच्या, नेकलासुद्धा डिझाईन बनवायची. कॅनव्हास पेपर न लावता डायरेक्टली अस्तर लावून मी यावर डिझाईन केली. बनवताना हे फॅब्रिक जे होतं ते सुद्धा अगदी नाजूक होतं, म्हणजे ऑर्गेन्झा साडीवरचं हे ब्लाऊज होतं, तरी देखील मी त्याच्यावरती छान अशी डिझाईन क्रिएट केली. तुम्हाला डिझाईन आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर तुम्हीसुद्धा ऑर्गेन्झा साडीवरचं एखादं ब्लाऊज असेल त्यावर ही डिझाईन घरच्या घरी करू शकता आणि स्वतःच फॅशन डिझायनर बनवू शकता. जे तुम्हाला पाहिजे ते डिझाईन तुम्ही घरच्या घरी खूप कमी किमतीमध्ये बनवू शकता. थोडीशी मेहनत लागते पण त्यासाठी तुम्हाला वेळसुद्धा द्यावा लागतो. नक्कीच एक्सपेन्सिव्ह ब्लाऊज तुम्हाला विकत घेणं शक्य नसेल तर घरी एकदा बनवून बघा, भरपूर पैशांची बचत होते.
तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते. व्हिडिओ जर असं जरी आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा, पण व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर. चला मग पुढची टीप आपण बघूया.
शिल्लक
शिल्लक राहिलेल्या भाताचं काय करायचं, तर इथे तुम्ही बघू शकता भात आपण नक्कीच फ्राय करून खातो, पण फ्राय करत असताना भाताचा जो गोळा झालेला असतो किंवा ढेप झालेली असते, जर आपण तो भात एखाद्या कुकरच्या डब्यात बनवलेला असेल तर अशा प्रकारे त्याचे गोळे तयार होतात. तर ते फोडण्यासाठी उलथन्याने आपण ते फोडू नाही शकत, त्यामुळे आपल्याला वापरायचं आहे इथे पोटॅटो मॅशर आणि पोटॅटो मॅशरने व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. एकत्र एकजीव असा भात व्यवस्थित होतो. दोन मिनिटांमध्ये मोकळा सुळसुळीत आणि छान असा भात इथे तयार झाला. बघू शकता इथे फ्राईड भात तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा करते. लिंबू टाकून खाल तर लेमन राईस छान तयार होतो. पुढची टिपसुद्धा तेवढीच युजफुल आहे. जेव्हा इस्त्री करतो ना आपण, तेव्हा पॅन्टला इस्त्री करत असताना त्याचे पॉकेट्स असतात ते आतमधून फोल्ड झालेले असले की कितीही इस्त्री केली तरी ते चुरगळल्यासारखंच दिसतं. त्यामुळे इथे फोल्डिंग झाली आहे की नाही हे नक्की बघा. जी पॉकेट असते ती आतमध्ये असते आणि पॉकेटचं फॅब्रिक ते आतमध्ये नक्कीच कधी कधी फोल्ड झालेलं असू शकतं. ते एकदा सरळ केलं की मग इथे पॅन्टला किती छान आपण प्रेस करू शकतो, तुम्ही बघू शकता. प्रेस करत असताना कुठेही एकसुद्धा रिंकल्स पडत नाहीये आणि आपल्या पॅन्टला घुडी कुठेही पडली नाही तर आपली पॅन्ट छान अशी इस्त्री आपल्याला करता येते. या पद्धतीने आपण सगळ्या पॅन्टला इस्त्री करताना या tips मात्र लक्षात ठेवल्या पाहिजे, नाहीतर पॉकेटच्या ठिकाणी रिंकल्स ते पडतातच, बबल्स हे येतातच. त्यासोबत हे का येतात हे कळालं की मग तिथे आपल्या रिंकल्स येत नाही आणि फोल्डिंगसुद्धा कधीच येत नाही, बबल्स देखील दिसत नाहीत. अगदी प्लेन आणि सॉफ्ट अशी इथे छान अशी आपल्याला इस्त्री करता येते. मी आतमधून ही पॉकेट व्यवस्थित केलेलं आहे, त्यामुळे आता बघा इथे प्रेस एकदम प्लेन दिसतीये. प्रेस केल्यानंतर हे फॅब्रिक छान दिसते. या प्रकारे तुम्ही सुद्धा बेल्टला आणि पॉकेटला इस्त्री करत असताना या tips फॉलो करा. आजच्या टिप्सपैकी कुठल्या tips तुम्हाला आवडल्या हे मात्र मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पूर्ण व्हिडिओ बघा, अजून काही tips बाकी आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेच स्किप करू नका. या पद्धतीने मी आता आपल्याकडे बऱ्याचदा प्रत्येक घरामध्ये अशा प्रकारे इस्त्री करायला टेबल असतो असं नाही, तर मी इथे ब्लँकेट वापरते. तुम्ही काय वापरता नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्यावेळी आपल्याला शर्ट इस्त्री करायचं असतं तेव्हा शर्ट जर ब्लेंडेड असेल किंवा सिल्क असेल किंवा मग कोणतंही पॉलिस्टर फॅब्रिक असेल तर पटकन त्याला इस्त्री आपण करू शकतो.
कॉटनचे शर्टसुद्धा इझिली प्रेस करता येतात, पण त्यासोबतच लिननचं फॅब्रिक असेल तर अगदी व्यवस्थित केअरफुली त्याला प्रेस करावी लागते. कुठेही एखादा रिंकल्स किंवा कुठेही एखादी गुढी पडता कामा नये. असं होऊ नये म्हणून एक प्लास्टिक बाटली आपल्याला घ्यायची आहे. प्लास्टिक बाटलीच्या टोपणाला चार पाच किंवा दहा बारा छिद्र पाडून घ्यायचे आहेत. सहजरित्या एखाद्या काटीपिनाने त्याला छिद्र पाडता येतात. तर या पद्धतीने छिद्र आतून बाहेर असे पाडायचे आहेत टोपणाला. त्यानंतर बाटलीत पाणी भरून ठेवायचे. जास्त पाणी नाही घेतलं तरी चालेल. आता मला भरपूर इथे कपडे इस्त्री करायचे होते म्हणून मी इथे पाणी जास्त भरलं. त्यानंतर सगळ्या शर्टवरती कोरडं शर्ट असेल तरी देखील थोडंसं हे पाणी स्प्रे करून घ्यायचे. स्प्रे करण्यासाठी स्प्रे बॉटल तयार झालेलीच आहे. ज्या
एखाद्या बिसलेरी बाटलीला आपण छिद्र केले असतील त्या बाटलीचा वारंवार उपयोग आपल्याला करता येतो. पाच रुपयात किंवा दहा रुपयात तयार होणारी ही बाटली आहे स्प्रे बॉटल, जी घरच्या घरी तयार झाली, तुम्हाला विकत आणायची गरज लागली नाही. या पद्धतीने किती छान आणि मस्त असे शर्ट इस्त्री करायचे असतील तर या छोट्याशा ट्रिकचा वापर करा. थोडंसं पाणी स्प्रे केलं की इस्त्री एकदम कडक आणि छान होते आणि फॅब्रिकसुद्धा छान असं नवीनसारखं दिसायला लागतं. एकदा ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच उपयोगात आणा. हाताने पाणी टाकायचं सगळ्यांना माहीत आहे, पण एकदा स्प्रे बॉटलने पाणी टाकून बघा, सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. कफ आणि कॉलर एकदम टाईट आणि छान कडक इस्त्री त्याची होते. पुढची आपली टीप आहे तीसुद्धा तेवढीच युजफुल आहे. आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये चहा पावडरचा जो असा बॉक्स असतो तो संपला की त्याला असे कानातले लावायचे आहे. चहा पावडरचे टाकाऊ बॉक्स आपण फेकून देतो, पण न फेकून देता त्याला तसंच ठेवलं तर तुम्ही त्याचा विविध पद्धतीने उपयोग करू शकता. यामध्ये तुम्हाला एकतर कचरा वगैरे पण टाकता येईल, पण इथे मी काय केलं आहे, कानातले यावरती लावलेलं आहे. बारीक सारीक कचरा यामध्ये साठवून तुम्ही याला फेकून देखील देऊ शकता किंवा मग याचं काहीतरी ऑर्गनायझर देखील बनवू शकता. आता बघा मी इथे यामध्ये ठेवलेला, यावरती लावलेला आहे कानातलं. कानातलं लावलंय, पण मी यावरती कानातल्याच्या वरती नेल पेंट पण लावतीये. नेल पेंट जे आहे ते मी घेतलेलं आहे बघा इथे नखासारख्या कलरचं. तर हे नेल पेंट मी का लावते, कारण माझ्याकडे नेल क-, सारख्या कलरचं जे नेल पेंट आहे तशी साडी आहे, पण त्यावरती माझ्याकडे कानातले नव्हते. त्यामुळे मॅचिंग असे कानातले तयार करायचे असतील तर त्या कलरचं तुमच्याकडे नेल पेंट असेल तर तुम्ही कुठल्याही कलरच्या, अ, जे इयरिंग इयरिंग्स असतात किंवा अशा प्रकारचे झुमके असतात त्यावरती जर व्हाईट डिझाईन असेल किंवा, अ, थोडीशी, अ, व्हाईट काहीतरी डिझायनिंग असेल ना, तर त्याला कलर करू शकता. कलर केल्यानंतर त्याचा कलर चेंज होतो आणि नेल पेंट लावलं की ते पटकन निघत देखील नाही. त्यामुळे तुम्ही याला तात्पुरतं या पद्धतीने झुमका तयार करू शकता. आता या कलरची साडी घालायची म्हटलं की या कलरचा मला झुमका लागणार होता आणि त्यामुळे मग माझ्याकडे तो नसल्यामुळे मी याला घरच्या घरी असं बनवलेलं आहे. आणि बघा इथे हा झुमका जो आहे तो इ-, एकदम पाच मिनिटामध्ये तयार झाला. फॅन चालूच होता त्यामुळे लगेच हे सुकलं गेलं, वाळलं गेलं. आणि इथे माझा झुमका मी नवीन घेण्याऐवजी घरच्या घरीच तयार केला, जो मी माझ्या साडीवर आता कधीही वापरू शकते या कलरच्या. या पद्धतीने तुम्हाला ऑन the spot कधीही जर एखादा झुमका लागत असेल आणि तो साडीवर मॅच होत नसेल तर व्हाईट कलरचा झुमका घ्या, जो कोणता असेल तुमच्याकडे, आणि त्याला असं व्यवस्थित कलर करा. त्यानंतर तो फायनली फा तयार होतो. एकदम फाईन असं व्यवस्थित असं नेल पेंट लावायचे, जो इकडे तिकडे जाणार नाही, व्यवस्थित स्टोनवरती लागलं जाईल किंवा त्या मण्यांवरती लागलं जाईल. मोत्यांचे कानातले असतात त्यावरती सुद्धा तुम्ही याला असं कलर केलं तर त्या कलरचे कानातले तयार होतात, खूप छान दिसतात. आणि इथे साडीवर मॅचिंग असे हे कानातले मी तयार केले. हे जे रंगीत कानातले असतात ते आपल्याकडे असतातच, पण कधी कधी एखाद्या साडीवर मॅच न होणारे कानातले असतील तेव्हा मात्र हा प्रॉब्लेम येतो.
प्रत्येकच गृहिणीला उपयोगी पडेल अशी टीप आहे. नक्की आवडली की नाही नक्की सांगा. अगोदरचं कानातलं वेगळं दिसत होतं, यावर अजिबात ते मॅच होत नव्हतं, त्यामुळे फक्त व्हाईट कलरचे स्टोन मी रंगवले आणि याला छान असं कलरफुल केलं. त्यानंतर फायनली आपला झुमका तयार झाला आणि झ-, तयार झालेला हा झुमका मी या साडीवर आता वेअर करू शकते. टीप आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. जराशी जरी ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर कधीतरी एकदा उपयोगात आणायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
आजच्या सगळ्या टिप्सपैकी कोणती टीप आवडली ते कमेंटमध्ये सांगा. सगळ्या tips आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.